घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 15 जुलैच्या फायनल भागामध्ये सगळं सत्य समोर आलेलं आहे. ज्याने रिपोर्ट बदलले तो आलाय. लताने स्वतः साक्ष दिले की ती पार्वती ऐश्वर्याची भांडेफोड झालेली आहे, कारण लताला ऐश्वर्या आपला फायदा करून घेते हे समजलंय. नक्की सुमित्राच्या कसं आणि काय सत्य आलंय, ऐश्वर्याची कशी वाट लागले पाहू. जानकी लॅपटॉपमध्ये आता पाहत असते आणि त्या फुटेजनुसार तिला सगळ्या गोष्टी दिसतात. एक दोनदा तोच माणूस आधी काही वेळापूर्वी आत जातोय, त्यानंतर बाहेर येतोय, हातामध्ये सेम एन्व्हलप आहे. म्हणजे हे एन्व्हलप बदलण्यासाठीच तो माणूस तिकडे गेला होता हे जानकीला समजतं आणि या सगळ्याचा उपयोग करून किंवा या CCTV फुटेजचा उपयोग करून आता मला पोलिसांची मदत घेत त्या माणसाला शोधलं पाहिजे. जोपर्यंत तो माणूस मला सापडत नाहीये तोपर्यंत मला गोष्टी क्लिअर होणार नाहीत, असा ती विचार करते. लगेचच पेनड्राईव्ह घेऊन ती पोलीस स्टेशनला जायला निघते. त्याच वेळेला आता इकडे लता आलेली असते देवळामध्ये आणि देवळामध्ये आलेली लता देवाकडे उभी राहते समोर आणि मला कळत नाहीये की मी जे काही करते ना ते बरोबर आहे की नाहीये. मला मनाला खूपच वाईट वाटत आहे, पण हे सगळं माझ्या मुलीसाठी ऐश्वर्याला न्याय मिळवून देण्यासाठी मी हे करत आहे. पण पण हे करताना त्या जानकीच्या सोबत मी जे काही वागतीये ती गोष्ट खूपच चुकीची आहे. जानकीला मी जे काही छळतीये ते मला खूप चुकीचं वाटतं. तिचा संसार मोडताना मला चुकीचं वाटते. मुळातच या सगळ्यामध्ये जानकी वाईट नाहीये, पण तिच्या ऐश्वर्यामुळे हे सगळं वागत असताना मला खूप वाईट वाटते. काय करू मी, कशा पद्धतीने आता इकडे जानकीला म्हणजे जानकीसोबत वाईट वागायचं बंद करू, काय करू, तिला काहीच कळत नसतं आणि ती स्वतःच गुरफटलेली असते. हे सगळं होत असताना आता देवी आई तूच मला उत्तर दे, तूच या सगळ्यामध्ये मला आता सांग नक्की काय करायचं ते. हे बोलत असताना तिकडे आता कावेरी येते. देवी आईने खरंच एक प्रकारे उत्तर दिलेलं असतं. कावेरी तिकडे येते, घंटा वाजवते. त्याच वेळेला ती आता पाहते, कावेरी ताई तुम्ही? यावरती कावेरी म्हणते हो. यावरती ती सांगते तुम्ही आज देवळामध्ये? कावेरी सांगते काय सांगू, माझा नवरा जेलमध्ये आहे. यावरती आता इकडे लता म्हणते म्हणजे? त्यावरती कावेरी म्हणते नानासाहेबांसारख्या देव माणसाला त्यांनी किडनॅप केलं होतं आणि म्हणून ते जेलमध्ये आहेत आणि त्यासाठी मी त्यांची प्रार्थना, त्यांना सुटकेची प्रार्थना करण्यासाठी इकडे आलेली आहे. त्यावरती लता म्हणते म्हणजे जानकीच्या बाबांनी नानासाहेबांवरती हल्ला केला होता? यावरती कावेरी म्हणते नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. जानकीचे बाबा? कुठले जानकीचे बाबा? नाही नाही, अहो मी जानकीची आई नाहीये, मी ऐश्वर्याची आई. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती आता लता म्हणायला लागते काय ऐश्वर्याची आई? नाही नाही, हे कसं शक्य आहे? यावरती ती सांगते अहो हो, ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील, सयाजीराव आणि माझी, आमची मुलगी ऐश्वर्या.
यावरती आता लताला 440 वोल्टचा झटका बसतो. ऐश्वर्या जर का यांची मुलगी आहे तर मग माझी मुलगी कोण? आणि ही माझी मुलगी माझी मुलगी म्हणून आता मला का हिणवत होती, मला का सांगत होती? मला खरंच काही कळत नाहीये ऐश्वर्याचं चाललंय तरी काय? ऐश्वर्या नक्की काय करू इच्छिते आहे? लताला जबरदस्त धक्का बसतो. ती पुन्हा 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 विचारायला लागते, खरंच सांगा, खरंच सांगा, तुम्ही या सगळ्यामध्ये तिची आई आहात ऐश्वर्याची? यावरती ती म्हणते, अहो हो, पण तुम्ही हे सारखं सारखं का विचारताय? यावरती लता म्हणते, काही नाही. आणि मग लता विचार करायला लागते, जर का ऐश्वर्या यांची मुलगी असेल तर मग ऐश्वर्या यांची मुलगी आहे, मग माझी मुलगी कोण? मला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की ऐश्वर्या हे नाटक का करते? असं म्हणत ती आता स्वतःलाच विचारायला लागते. आणि ऐश्वर्याने आपल्यासोबत केलेलं नाटक, आपला केलेला उपयोग हे सगळं ज्या वेळेला तिला आता आठवतं त्याच वेळेला तिला आता जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे हे सगळं ऐश्वर्याने करण्याचं कारणच काय किंवा ऐश्वर्याने हे सगळं का केलेलं आहे हे काही तिला कळतच नसतं. मग त्याच वेळेला इकडे आता लता विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता जे काही सत्य आहे किंवा जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टी शोधून काढल्याच पाहिजेत. काय घडतंय काय घडत नाहीये हे सगळं सगळं आता इकडे तिला कळतच नसतं. तडक ती आता घरी यायला निघते. ज्या वेळेला ती घरी येण्यासाठी निघते आणि त्याच वेळेला आता मात्र लगेचच इकडे जानकी पोलीस स्टेशनला आलेली असते. जानकी पोलीस स्टेशनला आल्यावरती इकडे जानकी आता पोलिसांना ते CCTV footage दाखवते. ते CCTV footage दाखवल्यावरती ती सांगते, हे बघा, याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की एक माणूस दोनदाच एकाच म्हणजे जाताना दिसतोय आणि येताना दिसतोय. याच्यावरून हे क्लिअर होते की याने DNA sample change केलेले आहेत. यावरती पोलीस म्हणतात, मॅडम, तुम्ही हे जे काही पुरावे आणलेत ना किंवा हे जे काही दाखवतायत ना याच्यावरून अंदाज बांधू शकतो आपण की हे असं असं घडलं असेल, पण हे घडलं असेल हा फक्त अंदाज आहे. आपल्याकडे कोणताही ठोस पुरावा नाहीये की आपण त्याला या सगळ्यामध्ये आता इकडे पकडू शकू किंवा आपण त्याला लगेचच हे करू शकू. आणि त्यामुळे आम्ही काही त्यांना या या बेसवरती नाही अरेस्ट करू शकत. आपल्याकडे तुटपुंजे पुरावे आहेत आणि या बेसवरती कोणतीही पोलीस केससुद्धा होऊ शकत नाही आहे. जानकी म्हणते, प्लीज तुम्ही काहीतरी मदत करा. पोलीस म्हणतात, सॉरी जानकी मॅडम, पण आम्ही खरंच काही करू शकत नाही आहोत. आपल्याकडे ठोस पुरावा असल्याशिवाय कुणालाही अटक करून चौकशी करण्याचे अधिकार नाही आहेत. जानकी उदास होते. काय करू, कसं करू, कशा पद्धतीने हा माणूस शोधून काढू? हा माणूस मिळाल्याशिवाय किंवा ह्या माणसाला शोधल्याशिवाय आपल्याला सत्य समजणार नाही किंवा सत्य समजल्याशिवाय आपण याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. नक्की काय करायचं? जानकीच्या मनामध्ये खूप मोठी आता द्विधा मनस्थिती असताना जानकीच्या मदतीला एक हवालदार ज्याच्यावरती ऋषिकेशने उपकार केलेले असतात तो धावून येणार असतो. इकडे तोपर्यंत चिडलेली लता आता ऐश्वर्याच्या खोलीत येते आणि ऐश्वर्या, यावरती ऐश्वर्या म्हणते, काय ग, तू अशी अचानकपणे धावत पळत का आलीस? यावरती ती सांगते, ऐश्वर्या, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे कसं आहे ना, अगं मी आज देवळात गेले होते. ऐश्वर्या म्हणते, अच्छा. यावरती ती सांगते, अगं म्हणजे मला काही गोष्टी पण समजल्या. म्हणजे नानासाहेबांना त्या जानकीच्या वडिलांनी सयाजीरावांनी किडनॅप केलं होतं काय ग? आणि ते सयाजीराव इतके विचित्र आहेत का? मला तर असा राग त्यांचा आलाय ना, तळतळाट टळटळाट होतात माझे. त्यांना ना हाय लागून मरू दे. हे काय आहे? म्हणजे हे सगळं जे काही करतायत ना दुसऱ्याला त्रास देण्याचं काम, हे काही बरोबर नाहीये. मला या गोष्टी कळतच नाहीये की यांचं नक्की चाललंय तरी काय. म्हणजे तू पण बोल की सयाजीरावांना तळतळाट होऊन मरू दे, सयाजीराव जेलमध्येच सडू दे. यावरती ऐश्वर्या म्हणते, आज काय तुझं हे चाललंय? यावरती ती सांगते, अगं नाही ग, कुणालाही उगाचच त्रास देणं कितपत योग्य आहे? आणि नानासाहेब भले माणूस आहेत, भले त्यांचं आणि माझं काही नातं नसलं तरीसुद्धा नानासाहेबांना ह्या अशा पद्धतीने त्यांनी आता त्रास देणं कितपत योग्य आहे? नाही नाही, माझे तर तळतळाटच आहेत, तळतळाट आहेत की काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्यांना आता असं काही मृत्यू येऊ दे ना, त्यांना आता जेलमध्ये सडून सडून मरू दे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्याचे हात शिवशिवतात. ऐश्वर्या रागाने सणसणलेली असते. मला काय वाटतं माहिती आहे का, आपण हा विषय बाजूला ठेवूया. त्या सयाजीरावांचा तुमचा विषय काय येतोय? यावरती ती सांगते, काय झालं? तो सयाजीराव आणि तुझा कोण लागतो? तुला कशाला त्या सयाजीरावाचं पडलेलं आहे? अगं अशा माणसाचा तळतळाट टळटळाट होऊनच गेला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता ऐश्वर्या म्हणते, बास्कर बास्कर, सारखं सारखं ते सयाजीराव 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 हे बोलून माझं डोकं फिरवू नकोस. यावरती ती म्हणते, का ग, का ग तुला हे सगळं असं होतंय? त्यांनी तर नानासाहेबांना मारण्याचा प्रयत्न केला होता ना. ऐश्वर्याला आठवतं की जेलमध्ये आपणच त्यांच्या विरोधात साक्ष दिली होती आणि त्यांच्या विरोधात साक्ष देऊन आपणच या सगळ्यामध्ये त्यांना आता बरोबर अडकवलं होतं. मग हे आत्ता आपण हे सगळे ही बोलते, हिला कसं गप्प करू? तिला काही कळत नसतं आणि तिचा रागाने जळफळाट होत असतो. चिडलेली ऐश्वर्या म्हणते, बाद झालं, गप्प बस तू. यावरती मग लता म्हणते, का ग, आपल्याच बापाबद्दल ऐकायला तुला काय बरं वाटत नाहीये का? असं म्हटल्यावरती ती म्हणते, काय काय बोलतेस तू? असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, गप्प बस, तू काहीही बडबडती आहेस. मग मात्र ती सांगते, मी काहीही बोलते आणि तू जे काही करतेस ते माझा वापर करून घेतलास तो, आई आई म्हणत मला फसवलंस ते. तू खरं तर माझी मुलगी नाहीयेस, तू मुलगी आहे सयाजीराव विखे पाटील आणि आता कावेरी विखे पाटील यांची. आपल्याच बापाबद्दल ऐकायला तुला कसं काय आवडेल ग?
सयाजीराव तुझा बाप आहेत ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलतेस? यावरती ती सांगते, मला सगळं समजलंय. तुझी आई मला भेटली होती. आत्ता ज्या वेळेला मी गेले होते ना त्यावेळेला तुझी आई मला भेटली होती आणि तुझ्या आईने मला सगळं सत्य सांगितलंय. बाद झालं ऐश्वर्या, तुझं हे कारस्थान आता इकडे बंद कर. म्हणजे आता माझा वापर करून तू खोटी मुलगी बनलीस, माझी खोटी मुलगी बनलीस, माझ्या भावनांचा खेळ केलास आणि तू ना दगड आहेस दगड, फक्त ना चिरडण्याच्याच कामी येऊ शकतेस, बाकी असं तुझ्यामध्ये काही गुण नाहीये. तुझ्यामुळे त्या जानकीला मी आता नको नको ते बोलले, तुझ्यामुळे त्या जानकीच्या बाबतीत मी नको नको ते वागले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी खरी मुलगी कुठे आहे? तू का माझी खोटी मुलगी बनून आता इकडे आलेली आहेस? मला खरंच काही कळत नाहीये की तू जे काही वागतेस ना मला कळत नाही. माझी खरी मुलगी कुठे आहे आणि तिची फोटो तुझ्याकडे कसा काय आला? मला सांग, कुठे आहे माझी खरी मुलगी? याच घरात आहे का? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, तुझी मुलगी या घरात नाही आहे, पण तुझी मुलगी कुठे आहे हे फक्त मलाच माहिती आहे. असं म्हणत ऐश्वर्या डबल गेम उलटा खेळायला बघत असते. पण लता पण काही कच्च्या गुरुची चेली नसते. लता सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे पोहोचलेली असते आणि लताने आता मोठा इकडे या सगळ्यामध्ये गौप्यस्फोट करणार असते. बरं, आता हे सगळं होत असताना जानकी पोलीस स्टेशनच्या बाहेर पडते. जानकी ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या बाहेर पडते त्याच वेळेला तो हवालदार तिच्या मागून येतो. जानकी वहिनी. यावरती म्हणते, दादा तुम्ही कोण? यावरती तो म्हणतो, मी तुम्हाला ओळखतोय, रणदिव्यांचे माझ्यावरती खूप उपकार आहेत आणि त्यासाठी मी तुमची मदत करणार आहे. जानकी म्हणते, खरंच दादा तुमचे खूप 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 आभार होतील जर तुम्ही माझी मदत केली तर. यावरती मग तो म्हणतो, तुम्ही दाखवा मला फोटो, कदाचित मी त्या माणसाला ओळखतोय असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता जानकी तो फोटो दाखवते आणि त्यावेळेला तो म्हणतो, या माणसाला मी ओळखतोय. म्हणजे हा माणूस ना इकडून तुम्ही गेलात ना त्या चौकामध्ये एक टपरी आहे, त्या चौकातल्या टपरीवरती तो आता तिकडे असतो. म्हणजे बऱ्याचदा तो तिकडे पडीकच असतो. चहा वगैरे प्यायला तो तिकडेच जात असतो आणि चहा वगैरे पिण्यासाठी ज्या वेळेला तो तिकडे जातो ना तुम्हाला आत्ता पण तो तिकडेच सापडेल. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, खरंच दादा तुमचे किती आणि कसे आभार मानू मला खरंच कळत नाहीये. म्हणजे तुम्ही ना आज माझं इतकं मोठं काम केलंयत ना, खरंच मला तुमचे खूप खूप thank you म्हणायचे आहेत. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता thank you म्हणते आणि लगेचच त्या चहाच्या टपरीवरती जायला निघते. त्यानंतर आता तो सांगतो की तिकडेच तो तुम्हाला सापडेल, पण जरा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. जानकी म्हणते ठीक आहे. मग जानकी तिकडून निघते. तोपर्यंत इकडे आता सांगत असते लता, तू माझ्या भावनांशी खेळलीस, बोल माझी खरी मुलगी कुठे आहे? मी आत्ताच्या तुझ्या सासूला जाऊन सगळं सत्य सांगते. सासूला सांगते, तू कसा माझ्या भावनांचा वापर केलास, तू कशा मला आता फसवलंस आणि आत्तापर्यंत जी काही कारस्थानं केलीस ना ती सगळी कारस्थानं जोपर्यंत मी सांगत नाहीये आणि तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, जा जा, तू जा ना, तू जा आणि या सगळ्यामध्ये आता तू तिची आता सगळी कारस्थानं सांग, मग मी तुझ्या मुलीची काय अवस्था कर. कुठे आहे माझी मुलगी सांग लवकर, नाहीतर मी आता. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, तू माझं काहीच करू शकत नाहीयेस. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, हे बघ, तुला जर का तुझी मुलगी हवी असेल तर तुला हे गुपित कर गुपितच ठेवायला लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच ती सांगायला लागते, हे बघ, माझी मुलगी कुठे आहे, इथे आहे का? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, तुझी मुलगी इथे नाही आहे, तुझी मुलगी बाहेर असते. यावरती ती सांगते, कुठे आहे माझी मुलगी सांग. यावरती ती म्हणते, मी सांगेन, पण तू माझं एक शेवटचं काम करायचं, शेवटचं काम करायचं आणि ते काम केलंस तरच तुला कळेल की तुझी मुलगी कुठे आहे ते. तुला जर का तुझ्या मुलीचा पत्ता हवा असेल तर या सगळ्यामध्ये तुला आता माझं काम करायलाच लागेल. मला तुझी मुलगी कुठे आहे हे माहिती आहे आणि मला या मुलीचा फक्त पत्ता माहिती आहे. असं म्हटल्यावर ती लता म्हणते, किती निर्दयी आहेस तू, माझ्या मुलीचा पत्ता मला सांगून टाक. असं म्हटल्यावरती ती म्हणते, तू जर का माझं हे शेवटचं काम कर, एकदा प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या होऊ दे, प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या झाल्या की मग मी माझं काम करेन आणि तुला तुझ्या मुलीपर्यंत पोहोचवेन, तोपर्यंत शेवटचा डाव टाकायचा आहे. असं म्हणत तिने लताला वेठीस धरलेलं असतं आणि मुलीसाठी लता आता पूर्णपणे गडबडलेली असते आणि मुलीसाठी लताला हे सगळं करणं भाग पडतं. मग लता बिचारी या सगळ्यामध्ये तयार होते आपल्या मुलीसाठी सत्य सांगण्यासाठी. इकडे तोपर्यंत लगेचच ऋषिकेशने वकिलांना बोलवलेलं असतं. ऋषिकेशने ज्या वेळेला वकिलांना बोलवलेलं असतं त्यावेळेला ऋषिकेश सांगायला लागतो, मला प्रॉपर्टीचे कागदपत्र बनवायचे आहेत. यावरती वकील साहेब म्हणतात, पुन्हा एकदा? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, यावेळेला प्रॉपर्टीचे 4 हिस्से होतील आमच्या 4 भावंडांच्या नावावरती. यावरती आता वकील म्हणायला लागतात, तुम्ही हा विचार नीट केलेला आहेत ना? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, जे काही आहे ते आमच्या 4 भावंडांचं आहे आणि आमच्या 4 भावंडांच्या मध्ये आता आम्हाला हे हिस्से वाटून घ्यायचे आहेत. यावरती आता इकडे वकील साहेब म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जे सांगताय तसं करायला मी तयार आहे. असं म्हणत वकील साहेब आता इकडे प्रॉपर्टीचे 4 हिस्से करायला तयार होतात आणि ऋषिकेश या सगळ्यामध्ये हे सांगण्यासाठी जानकीला कॉल करतो. जोपर्यंत त्या हवालदाराने तोपर्यंत जानकी आता इकडे पोहोचलेली असते ती टपरीवरती. टपरीवरती पोहोचल्यावरती लगेचच ती आता लगेच पाहायला लागते तर तो माणूस तिला दिसतो. तो माणूस दिसल्यावरती लगेचच ती त्याजवळ येते आणि त्यानंतर ती त्याला काही बोलणार तर आता इकडे ऋषिकेशचा तिला कॉल येतो. ऋषिकेशचा कॉल आल्यावरती ती एका साईडला जाते आणि हा हॅलो ऋषिकेश बोला. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय ग जानकी, तू इतकी हळूहळू का बोलतेस? यावरती जानकी म्हणते, काही नाही, तुम्ही का फोन केलात? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, अगं मी वकिलांना बोलवलं होतं आणि प्रॉपर्टीचे पेपर रेडी झालेले आहेत. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, काय प्रॉपर्टीचे पेपर झाले? यावरती तो म्हणतो, हो. असं म्हटल्यावरती ती म्हणते, ठीक आहे. यावरती मग आता इकडे लगेचच बोलायला लागते इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, बस इतकंच? यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश सध्या मी जरा घाईत आहे, मी तुम्हाला नंतर कॉल करते. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशला बोलायला लागते आणि ऋषिकेश फोन ठेवतो. तो म्हणतो, हिला जानकीला कसली घाई आहे, मला कळतच नाहीये की इतक्या घाईघाईत फोन का ठेवला. असं म्हणत ऋषिकेश गडबडलेला असतो, पण त्याला कळतच नसतं की नक्की काय चाललंय ते. मग जानकी त्या माणसाच्या इकडे येते. तो माणूस टपरीवरती चहा पित असतो आणि जानकी त्याच्या समोर येऊन उभी राहते. समोर येऊन उभी राहिल्यावरती मग आता जो म्हणतो, ओ दादा, ह्यांना पण चहा द्या, या इकडे काय करतायत बघा. यावरती ती आता लगेचच हातामधला फोटो त्या माणसाला दाखवते आणि CCTV फुटेजमध्ये तूच आहेस ना असं त्याला विचारते. त्यानंतर तो गडबडतो आणि पळून जाण्याचा प्रयत्न करतो. जानकी पण काही आता पिछा सोडत नाही. ती धावत पळत त्याचा पाठलाग करते, त्याला पाठलाग करत पकडते आणि पकडून त्याला आता रणदिव्यांच्या घरात आणायला निघते. जानकीने चंग बांधलेला असतो. इकडे तोपर्यंत आता सारंग येतो आणि सारंग आल्यावरती म्हणतो, काय सासूबाई आज काय वेगळं? यावरती आता इकडे ऐश्वर्याला तो म्हणतो, काय झालं आज सासूबाईंचा मूड नाहीये का? यावरती ती सांगते, नाही नाही, म्हणजे ह्यांना समजलंय की मी ह्यांची मुलगी नाहीये. आता मात्र सारंग गडबडतो, म्हणजे म्हणजे ह्यांची मुलगी कोण आहे असं म्हणत तो आता जानकीचं नाव घेणार. तितक्यात ऐश्वर्या त्याला गप्प करते आणि यांची मुलगी कोण आहे हे फक्त मलाच माहिती आहे आणि हे यांना जाणून घ्यायचं असेल तर यांना आपलं काम करावंच लागेल. काही झालं तरी सुद्धा यांना आपलं काम करायला लागेल आणि यांनी आपलं काम करायलाच पाहिजे. असं म्हणत तिने आता खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो आणि यांची मुलगी बाहेरगावी राहते ना, ती यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं आहे. ती मुलगी यांच्यापर्यंत पोहोचेल हे आपण बघायचं आहे आणि काही झालं तरी सुद्धा त्या बदल्यात या आपलं काम करणार. सारंग म्हणतो, खरं का काय हे? यावरती ती सांगते, हो. लता म्हणते, माझ्या मजबुरीचा असा फायदा घेऊन स्वतःचा स्वार्थ साधणारी तुम्ही माणसंच विचित्र आहात. असं म्हणत लता चिडलेली असते. ऐश्वर्याचं खरं रूप समोर येऊन सुद्धा तिला काही करता येत नसतं किंवा ऐश्वर्याचं खरं रूप समोर आलं तरी सुद्धा ती काही करू शकत नसते, कारण या सगळ्यामध्ये तिचे हात बांधले गेलेले असतात. आणि आता आपल्या मुलीचाच पत्ता मिळण्यासाठी किंवा आपल्या मुलीला या सगळ्यामध्ये आता इकडे भेटण्यासाठी लताने हे पाऊल उचललेलं असतं. लता हो म्हणते, माझ्या मुलीचा मला पत्ता दे, मी तुझं काम करेन, पण बस एक शेवटचं काम, यापुढे तुला आता मी अजिबात हे करणार नाहीये. मला माझी मुलगी भेटली की मी इथून तडक निघून जाणार आहे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, तशी ही तुझी गरज कोणाला राहणारच नाही. बरं, हे सगळं होत असताना जानकी त्या माणसाला पकडते, त्या माणसाला पकडत फरफटत घरी आणते आणि बोल, जे काही खरं आहे ते सांग. हाच तो माणूस, मी या माणसाला पकडून आणले, यांनीच या सगळ्यामध्ये आता इकडे रिपोर्ट बदललेले आहेत. असं म्हटल्यावर ती बोल, तुला कोणी रिपोर्ट बदलायला सांगितले? असं म्हणत ती जोरात ओरडते आणि त्याचवरती त्या माणसाला सांगायला लागते, बोल लवकर, तुला कुणी रिपोर्ट बदलायला सांगितलेत? असं म्हटल्यावरती तो माणूस उलटा फिरतो आणि तो माणूस उलटा फिरत जानकीला म्हणतो, जानकी वहिनी काय बोलताय, तुम्हीच तर मला या सगळ्यामध्ये आता रिपोर्ट बदलायला सांगितले होतेत ना, यावर जानकी म्हणते, खोटारड्या, माझं नाव घेऊ नकोस. यावरती आता तो म्हणतो, हो जानकी वहिनी, तुम्हीच सांगितलं. मग सुमित्रा चिडते, जानकी का आवंटे आहेस, चल चालती हो या घरातून, असं म्हणत ती जानकीला चालती करते. जानकी म्हणते, जोपर्यंत या ऐश्वर्याची कारस्थानं समोर आणत नाही मी इथून कुठेच जाणार.